नाशिक शहरामध्ये अल्पवयीन मुलाचा खून करून अपघाताचा बनाव केला होता, पण या खुनाचा गुन्हा आता बिबवेवाडी पोलिसांनी सखोल तपास करून उघड केलाय. तर सदर आरोपीस पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतलं. MAHA MEDIA News, Pune.
मी पोलीस स्टेशनमध्ये असताना मला याच्या कमला नेहरू हॉस्पिटल पुणे या ठिकाणाहून एक एम एल सी आली पोलीस स्टेशनला. त्यांनी मला माझ्या स्टाफने मला कळवलं की मॅडम असं एम एल सी आलेली, चार महिन्याचं बालक मयत झालेलं आहे. तात्काळ मी तिथे पाठवली, टीम पाठवली. तिथे जाऊन ब चौ हे त्या महिलेने जी महिला होती तिचं ते चार महिन्याचं बाळ होतं, चार वर्षाचं बाळ होतं, ते मयत झालं होतं. त्या हॉस्पिटलला जाऊन चौकशी केली असता त्या महिलेने सांगितलं की आम्ही बिबवेवाडी हद्दीमध्ये राहतो. त्या ठिकाणी जाऊन तिच्या ती मग तिने सांगितलं की मला कोणी नातेवाईक नाहीये, म्हणून आम्ही त्या ती जी राहत होती त्या पत्त्यावर, तिच्या आधार कार्डवर जो पत्ता होता त्या पत्त्यावर आम्ही आमच्या पोलिसांना खबरीमार्फत तपास केला. तसेच ती बिबवेवाडी हद्दीमध्ये ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी मी पोलीस पाठवले. तर असं समजलं तीन महिन्यापासून ती महिला त्या ठिकाणी राहत नाही, ती कुठेतरी निघून गेलेली. तिचं आणि तिच्या नवऱ्याचं पटत नाही, पण तिच्याकडे एक अनोळखी व्यक्ती यायचा. मग ते ती जे महिला त्या बाळाचं हे झालं होतं, ती व्यक्ती मयत झालं होतं ते चार वर्षाचं बाळ, त्याचा आम्ही माझा स्टाफ पाठवून ससून हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टम झालं. त्याच्यामध्ये डॉक्टरांनी मल्टिपल इंजुरी हे कारण दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला त्या महिलेशी बोलताना थोडंसं मला संशय आला की काहीतरी चुकीचं सांगते ती. तिने सांगितलं मी बिबवेवाडी हद्दीमध्ये राहते आणि बाळ सकाळी कॉटवरनं पडलेलं आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय, ते मयत झालं. तर ते थोडंसं संशयास्पद वाटत होतं. त्याच्यामुळे मी त्या महिलेकडे कसून चौकशी केली. तिची जी तिच्यासोबत आणखी तिच्या दोन लहान मुली होत्या, एक पाच वर्षाची आणि एक सात वर्षाची. त्या सात वर्षाच्या मुलीला थोडं कळतं, तिला तिच्याकडे विचारपूस केली. तिने आईने सांगितल्याप्रमाणे चुकीचे उत्तरं देत होती. नंतर तिला प्रेमाने बोलून विचारलं असता तिने सांगितलं की आमचा मामा, मामा म्हणजे त्या महिलेचे तिच्या एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते, त्याला मामा म्हणायची ती. मामाने त्याला दूध तो उलटी करतो म्हणून मारहाण केली आणि त्याच्यामध्ये तो बेशुद्ध पडला. तर ह्याचा तपास करत असताना आम्हाला असं समजलं की ती महिला तीन महिन्यापूर्वी नाशिकला राहायला गेलेली पंचवटी हा पंचवटीच्या हद्दीमध्ये, की त्या तिच्या त्या व्यक्तीसोबत ज्या अनैतिक संबंध आहे त्या व्यक्तीसोबत नाशिकला राहायला गेलेली. त्या ठिकाणी ती ज्या रूममध्ये राहत होती त्या ठिकाणी तिचे दोन मुली, तो मुलगा आणि त्या व्यक्तीसोबत राहत होती. तिथे त्या मुलाला त्याला बरं नव्हतं, त्याने त्याला खायला घातलं त्या व्यक्तीने आणि त्याने उलटी केली. त्याचा राग आला त्याला आणि त्याने हाताने आणि झाडूने त्याला मारल्याचं असं ती मुलगी सांगत होती. त्या पद्धतीने त्या महिलेकडे तपास केला, तिने ते तेच उत्तर दिले आम्हाला. त्याच्यानंतरही आम्हाला थोडा संशय होता. आम्ही त्या महिलेला विचारलं की त्याला हॉस्पिटलला नेलं नाही का? तिने सांगितलं तिथलच्या एका हॉस्पिटलला नेलं आम्ही, सिव्हिल हॉस्पिटलला, पण तिथे डॉक्टरांनी घेतलं नाही. मग सिव्हिल हॉस्पिटलला मी तिथलचे स्थानिक पोलीस पाठवले, आमचे खबरी पाठवले, तर त्यांच्याकडनं तिथे एंट्री झालेली आहे त्या हॉस्पिटलला की अशा अशा आणलं होतं मुलाला. त्या हॉस्पिटलने त्याला घेतलं नाही आणि त्याला खाजगी हॉस्पिटलमध्ये जायला सांगितलं. त्या महिलेने, त्या व्यक्तीने त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट न करता रातोरात बसने, म्हणजे एस टीने पुण्यामध्ये आणलं. रस्त्यातच ते बालक मयत झालं आणि कमला नेहरू हॉस्पिटलला ॲडमिट करून त्यांना सांगितलं की आम्ही बिबवेवाडीमध्ये राहतो आणि कॉटवरनं पडून बालक ज बेशुद्ध पडलेले. ते करत असताना आम्हाला त्या व्यक्तीचा मोबाईल स्विच ऑफ लागला. जो कुंभार म्हणून व्यक्ती आहे, जो त्या महिलेसोबत राहत होता, त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागल्यामुळे आम्ही आमचे काही टेक्निकल तपास त्या त्या ठिकाणचे काही खबरीमार्फत त्याचा शोध घेतला आणि त्या आरोपीला नाशिक पोलिसांच्या मदतीने पकडून पकडलेला आहे. अधिक तपास चालू आहे. ते आम्ही गुन्हा दाखल करून ते झिरो नंबरने माननीय सी पी साहेबांच्या परवानगीने, आदेशाने नाशिकला पाठवलेले आहे.